माणूस आणि लग्नही एकच झालं. नाही तर लोकांना जुनी बायको बरी नाही, तिचा हरामाचा पैसा जमा झाला. नवीन फेसबुक का जरा रे बाबू, हरामाचा पैसा जुन्या बायकोशी नाही राहू दे. आणि ज्या बाईजवळ जास्त पैसा झाला ना ती दुसरा नवरा पाहिजे. म्हणजे माणसाईलाच दोष देत नाही, बायाही कलाकार झाले आता इंस्टाग्राम मुळे. धन्यवाद, आनंद झाला आपण आलात गुरुदेव सेवा मंडळाच्या. हाय प्रार्थना गुरुदेव से या स्वर्ग सम संसार अति उच्चतम जीवन बने परमार्थमय व्यवहार. बैल नसताना येत वाटते काकून तुम्ही प्रार्थनेत. धन्यवाद. साडी दे रे काऊन हे काय महाकडू नाही काय, हे येईनच तर दिलं.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि,
हा
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम, बस जय गुरु. मला आनंद वाटते. आता आमच्या कीर्तनाच्या मागचा उद्देश काय आहे बाबू? आम्हाला अध्यात्म समजत नाही बायो. अध्यात्मन, ब्रह्मन, आत्मा आणि पुनर्जन्म. तुकडोजी महाराज सांगतात ग्रामगीतेत, ब्रह्म ब्रह्म बोलत गेला, सभोवताली समाज दुखी बुडाला, वनी तीर्थी फिरून आला, त्याने आपला गाव नाही सुधारिला, तो म्हणावा कसा महाभला. ग्रामगीतेमध्ये लिहिलं महाराजानं, डोळे मिटून भक्ती केल्यापेक्षा रस्त्याचे काटे उचला. आणि या तथागतानं काय केलं जीवनभर? दुःख सांगावे माझ्या बहिणींनो, दुःखाचा नाश केला. दुःखाचा नाश करण्याकरता त्यांचा जन्म झाला. तुकडोजी महाराज, गाडगे बाबा, तुकाराम महाराज, गोरोबा कुंभार, सावता माळी.
सांगावे कोणाला,
अरे हे मंडळी, सेना महाराज, मोहम्मद पैगंबर.
सांगावे कोणाला,
यायनं तुमचं माझं दुःख नाहीसं करावं आणि माणसासारखं जगावं. हे पहा बरं, लेकरं कुठं कीर्तनात बसतात काय? पण हेही लेकरं आता हे किती गोड पोरगा आहे, ये रे इकडे, वा ये बाबा. आता हे का बसले बाबू? तुम्ही मम्मी पप्पा ज्या विचाराचे असले ना तसे लेकरं पैदा होतील, लक्षात घ्या. तुम्हाला असं वाटते काय की गुलाबाचं फुल प्रत्येक घरात झालं पाहिजे? तुमच्या कॉलनीमध्ये प्रत्येक घरी झाडं झुडपं, गुलाबाचे फुलं, अजून कोणते फुलं आहे बाबू?
धन्यवाद.
शेवंती, अलग अलग आहे. तेव्हा कसे लेकर आहेत, मस्त खुश बसून आहे.
काय दिसत
नाही तर घरी असला की दिवसभर मोबाईल मध्ये पाहते. मोबाईल पाहताना घरी
फेसबुक आहे, युट्यूब?
हा म्हणजे सांगत नाही लागत ना. आणि ते काय आहे रे, झोकुंगा नाही,
कोणतं नाव काढून कोणतं नाव काढून द्या तुम्ही.
लहान आहे तो, याला शंभर दे, डबल लेकर कीर्तनात आले पाहिजे उद्या. हे घे, वा वा बसा. देव माझा विठू
सावळा माळसाची माझी गळा माळसाची.
थांब थांब, काय काय बौद्ध म्हणतील विठोबाचं नाव कायले घेतलं. हे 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 अंतर पडील ना. पण हे म्हणणारे नाही, हे शिकले सवरले आहेत. खोब्रागडे हे जे मंडळी आहे ना बाबू, महेंद्र गायकवाड, संजय उके, सुरेश माटे, अरुण भाऊ चाहंदे, विनोद भाऊ पाटावणे, वनराज लिंगाईत, विकास पाटील, भगवानजी माटे, हे जे मंडळी आहे ना हे अभ्यासू आहे, हे अळांचोट नाही. थांबरे अय सरळ बघ, तीन चार बहिणीवर झाला का तू? तू तुझ्या बापाला पाहिजे काय? तुझ्या बापानं आज घरी जाऊन दाखवा बाबू, तुझ्या डॅडीनं पाच लाख रुपये हारतो, कोणाही घरी जाऊन दाखवा, एकानं तरी घरी जाऊन दाखवा. आज नहीं जाएगा कोई, दस बजे ही छोडूंगा मैं तुमको. मला मालूम आहे तुम्ही का जात नाही. जोपर्यंत मॅडम तुम्ही माझ्याजवळ बसू ना तोपर्यंत एकही मॅड घरी जाऊ शकत नाही. सर्व ताकद आहे तुम्ही, गुरु किल्ली आटकली खोमटीच जाशील कुठे. सर्वात माय मावल्या तुम्ही आहे ना. अरे जोपर्यंत मम्मी माझ्याजवळ बसून आहे ना तोपर्यंत बाप घरी जातच नाही, कारण घराची किल्ली, फ्लॅटची किल्ली तुमच्या जवळ आहे ना.
आणि म्हणून तुम्ही घरी जात ना. मला मालूम आहे ना तुमची नस कुठं दाबाव हे बायकाईलेच मालूम आहे. माणसाच्या अंगात किती नस आहेत पण बायाले मालूम आहे अलग निघ्याची नस कोणती दाबाव. ते नस दाबली दुसऱ्याच दिवशी हम तुम
एक थांबली
और बुड्ढा बुड्ढी वृद्धाश्रम में चले जाए.
एक थांबली
माझ्या भावांनो, म्हणून मी तुमच्या पाया पडतो. या हे सोसायटी मोठी सुंदर आहे. इथं फक्त भीमाचेच लेकरं जयंती करत नाहीत, इथं भीमाचेही लेकरं आहेत. काय नाही काऊन बसवता? नाही नाही, लोक आले हेच तर शुकर माना, नाही तर बुद्धाच्या कार्यक्रमात फक्त बुद्धच येतात. हे आले तुम्ही त्याले त्रास देऊन राहिले, खाली बसवा. नाही ना, यायले तुमच्या जवळचे तरी तुमचे कार्यकर्ते तर उभे आहेत रेबीन लावणारे. आता कोणाला बसवता? घरचे धनीच तर घराचे वैरी आहे. पहिले तुम्ही बसून दाखवा. आपण तेच तर हेडमास्टर क्या करतो ना, लोकांना म्हणतो खाली बसा ना, आपण उभे उभे तर. बाबासाहेबांना अधिकार दिला उभं राहायचा. समजले भाऊ? बाबासाहेब नसते तर या शिंप्याच्या पोराले कीर्तन नसतं करू दिलं. आणि तुम्ही म्हणता खाली बसा. मी समजलो तुमचं, पण हे आले हेच तर उपकार केले. तुम्ही म्हणता खाली बसा आणि हे म्हणतील जाऊ दे चाललो, हम तो चले परदेस. अरे हे तर खरंच सांग तुषार दादा, बाबासाहेबाच्या माणसाईनं आंबेडकराच्या जवळ तुकडोजी महाराज लावला. हे जमेची बाजू आहे आपली, टाळ्या वाजवा. नाही तर आंबेडकराशिवाय दुसरा कोणच कबूल केला नाही खोबरागडे बुवा. हे तर तुमची बुद्धी मोठी. ते सत्यपाल आहे एक, त्याचं नावच सत्यपाल आहे. आमच्या गौरे साहेबाच्या घरी आलते सत्यपाल. काय नाव आहे ना त्याच्या माईचं नाव काय आहे मालूम आहे? काय आहे? सत्यपाल भाऊच्या मायचं नाव आहे चंद्रभागा आणि बापाचं नाव आहे पंढरी आणि पोरग सत्यपाल.
आलं लक्षात? हे जाणून उदाहरण दिलं. हे जेवढं तुमचं हृदय मोठं कराल, मुसलमानाईनं हृदय मोठं करा, बुद्धानं हृदय मोठं करा. मला कीर्तन नागपुरात झालतं ना हिंगणा रोडवर, तर बुद्धाच्या बायानं चाळीस वर्षाच्या अगोदर कीर्तन बंद केलं. मला काहून तर म्हणे फक्त बाबासाहेब सांग, तुकडोजी नको सांगू आणि शिवाजी नको सांगू. म्हटलं तो का मला येस नाही, मी लहान पोरगा, चाळीस वर्षाच्या अगोदर मी झाकण किती होतं. त्या बाया म्हणे आता जर तू तुकडोजी सांगतील तर दगड मारीन म्हणे. ते S R P camp Hingna रोडवर त्याच्या खाली मा कार्यक्रम होता. आता तुम्हाला मालूम आहे केवढा फरक पडला. आता माये तीनशे पासष्ट दिवसातून अडीचशे कार्यक्रम भीमाचे लेकरं घेतात. मी हिंदू आणि कार्यक्रम कोण घेते मालूम आहे? चौदा एप्रिलचे कार्यक्रम दोन महिने बुकिंग आहो मी. बुद्धं शरणं गच्छामि. हा होय फरक. हमने हवा का रूप बदला दिया. तुषार दादाचे कार्यक्रम जे जे लोक ऐकतात ना तुषार, जे दुसऱ्याच्या कानाजवळ गेले त्याचा सत्यानाश झाला. म्हणून तर जहर पेल्यावर औषधी आहे, कोण सांगितल्यावर औषध. जहर कानात ओतलं ना त्याच्यावर औषधी नाही बाया हो, पेल्यावर औषधी आहे. म्हणून आपल्याले चांगलं ऐका. येईन या महा गाडगे बाबाच्या कीर्तनात बाबासाहेब आंबेडकर जातो मावशी. बाबासाहेब आंबेडकर जायचे, कीर्तन ऐकायचे आणि गाडगे बाबा सांगायचे मी तुम्हाला सुटाबुटातला तुम्ही देव पाहिला काय? लोक म्हणे नाही, मी देव दाखवतो. आणि कोणता देव दाखवला? कुंभारा परी तू भीमा.
समाजाला घडविले
तो फुलक्या शर्ट मधला
कुंभारा परी तू भीमा,
बाबासाहेबाला दाखवलं गाडगे बाबांनी.
समाजाला घडविले.
तबल्याची गडबड झाली, क्लिअर करा. कुंभारा परी तू भीमा. बाबू एवढा मोठा फरक आहे. म्हणजे गाडगे बाबाच्या कीर्तनात बाबासाहेब जायचे. नागपूरमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये गाडगे बाबा आजारी असताना स्वतः बाबासाहेब गेलते त्यांच्या भेटीला. तबला
समाजाला घडविले
अरे हे मोठे माणसं आहेत, सागरासारखे. म्हणून मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे चौतीसावी जयंती आहे. अकरा एप्रिलला ज्योतिबाची जयंती आहे. म्हणून माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, या महामानवाचा विचार, तुकडोजी महाराजांची ग्रामगीता, बाबासाहेबांचं संविधान, तुकोबाची गाथा, मुसलमान लोकांचं कुराण वाचा, येशू ख्रिस्ताचं बायबल
आमचे नव आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
आम्हाला अवघं वाचावं लागेल. आणि कीर्तन.